नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती चाकूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 18 एप्रिल 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहे 3350 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3350 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3350 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2900 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2850 रुपये. पुढील पीक आहे पिवळी ज्वारी. कमीत कमी दर आहेत 3050 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3050 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3050 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10,500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11,400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 11,016 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 6,100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6,105 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6,102 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 2,801 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 2,801 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 2,801 रुपया. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4,531 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4,600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4,572 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती चाकूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.